लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकचे मध्यवर्ती उद्यान बनला दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा. nashik महानगरपालिकेचा लाखो रुपयांचा निधी जातोय वाया. बातमी आहे nashik येथून. nashik महानगरपालिका शहरातील उद्यानावर करोडो रुपये देखरेखीसाठी खर्च करत आहे, पण नाशिकच्या मध्यवर्ती भागात असलेल्या नेहरू उद्यान हे दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा बनला असून nashik महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने या ठिकाणी कचरा साचला असून लाखो रुपये खर्च करून सुशोभीकरण केलेल्या उद्यानाच्या आतमधील बसण्याचे बाक, कारंजे, उद्यानामधील लावलेल्या वृक्षांकडे दुर्लक्ष आणि दारू पिणाऱ्या तळीरामांचे सिगरेटचे पाकिट, चकना, दारू पिलेले ग्लास आणि दारू बियरच्या रिकाम्या बाटल्या या तशाच पडून असून नेहरू उद्यान हे जणू दुर्लक्षित झाले आहे, असा संताप परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.